विद्यार्थी मित्रांनो, आपलं Study Town या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार कोणकोणते याचा अभ्यास करणार आहोत. सर्वात आधी सर्वनामाची व्याख्या पाहूया. वाक्यातील नामाचा वारंवार होणारा उच्चार टाळावा म्हणून नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, तू, ते, ती, त्या, त्याला, त्यांनी, तिचा, त्याने, आम्ही, आपण, तुम्ही, स्वतः, हा, ही, हे, माझ्या इत्यादी. सर्वनामाचे प्रकार. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार पडतात. एक पुरुषवाचक सर्वनाम, दोन दर्शक सर्वनाम, तीन संबंधी सर्वनाम, चार प्रश्नार्थक सर्वनाम, पाच सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम, सहा आत्मवाचक सर्वनाम. सर्वनामाचा पहिला प्रकार पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात. एक प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बोलणारा स्वतःविषयी बोलताना किंवा लिहिताना ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यास प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः इत्यादी. आता वाक्य पाहूया. मी उद्या शाळेत जाणार. या वाक्यात मी हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. आपण बाहेर जाऊ. या वाक्यात आपण हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. दोन द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. जेव्हा बोलणारा ज्यांच्याशी बोलावयाचे आहे त्यांचा उल्लेख करताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्या सर्वनामास द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, तुम्ही, आपण, स्वतः इत्यादी. आता वाक्य पाहूया. तो कधी जाणार. या वाक्यात तो हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तुम्ही घरी कधी येणार. या वाक्यात तुम्ही हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तीन तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. जेव्हा बोलणारा दुसऱ्या व्यक्तीशी बोलताना व तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करताना ज्या ज्या सर्वनामाचा वाक्यात उपयोग करतो त्या सर्वनामास तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्या, आपण, स्वतः इत्यादी. आता वाक्य पाहूया. त्याने मला काम सांगितले पण स्वतः मात्र आला नाही. या वाक्यात त्याने, स्वतः हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्या सर्वजणी इथेच येत होत्या. या वाक्यात त्या हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे.
सर्वनामाचा दुसरा प्रकार दोन दर्शक सर्वनाम. जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्याकरता जे सर्वनाम वापरले जाते त्यास दर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते. आता वाक्य पाहूया. ही माझी वही आहे. या वाक्यात ही हे दर्शक सर्वनाम आहे. हा माझा भाऊ आहे. या वाक्यात हा हे दर्शक सर्वनाम आहे. ते माझे घर आहे. या वाक्यात ते हे दर्शक सर्वनाम आहे. तो आमचा बंगला आहे. या वाक्यात तो हे दर्शक सर्वनाम आहे. सर्वनामाचा तिसरा प्रकार संबंधी सर्वनाम. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी संबंध दाखविणाऱ्या सर्वनामास संबंधी सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ जो, जी, जे, ज्या. आता वाक्य पाहूया. जो तळे राखील तो पाणी चाखील. या वाक्यात जो हे संबंधी सर्वनाम आहे. जे चकाकते ते सारे सोनेच नसते. या वाक्यात जे हे संबंधी सर्वनाम आहे. ही सर्वनामे मिश्र वाक्यातच येतात. ही सर्वनामे गौण वाक्याच्या सुरुवातीला येतात. सर्वनामाचा चौथा प्रकार प्रश्नार्थक सर्वनाम. ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्या सर्वनामास प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण, कुठे, किती, कोणास. आता वाक्य पाहूया. तुझ्याकडे किती रुपये आहेत? या वाक्यात किती हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. तू कुठे जातोस? या वाक्यात कुठे हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. तुमच्यापैकी कोण धडा वाचणार? या वाक्यात कोण हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. सर्वनामाचा पाचवा प्रकार सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. कोण, काय, कोणी, कोणास ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहे ते निश्चित सांगता येत नाही, त्यांना अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ, त्या पेटीत काय आहे ते सांग. या वाक्यात काय हे अनिश्चित सर्वनाम आहे. कोणी कोणास हसू नये. या वाक्यात कोणी, कोणास हे अनिश्चित सर्वनाम आहे. कोण ही गर्दी? या वाक्यात कोण हे अनिश्चित सर्वनाम आहे.
सर्वनामाचा सहावा प्रकार आत्मवाचक सर्वनाम. मराठी वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग स्वतःविषयी उल्लेख करण्यासाठी केला जातो त्या सर्वनामाला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ स्वतः, आपण. आता वाक्य पाहूया. मी स्वतः त्याला पाहिले. या वाक्यात स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. आपण सर्वजण मिळून पत्ते खेळूया. या वाक्यात आपण हे आत्मवाचक सर्वनाम आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.